हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याची घोषणा केल्यानंतर ही तर अजून सुरुवात आहे, भाजपाला अनेक झटके मिळणार असा इशारा शरद पवार यांनी दिला. शरद पवार यांनी भाजपाला गेल्या दिवसांमध्ये दोन झटके दिले आहे. कागलमधून समरजित घाटगे आणि आता हर्षवर्धन पाटील यांनी देखील राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. ज्या मतदारसंघामधून अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या नेत्यांना तिकीट मिळणार आहे अशा मतदारसंघातील भाजपाचे नेते राष्ट्रवादीमध्ये जाण्याची शक्यता दिसून येत आहे. हर्षवर्धन पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याशी फोनवर चर्चा करून भाजपा सोडणार असल्याचे सांगितले आहे. त्यानंतर त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन तुतारी हाती घेणार असल्याचं जाहीर केलं. विधानसभेच्या जागा वाटपाबाबत महायुती आणि महाविकास आघाडीने अद्याप कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतला नाही. त्यामुळे इनकमिंग आणि आउटगोईंग जोरात सुरू आहे. यामध्ये भाजपाला सर्वात जास्त धक्का बसणार असे सूचक विधान शरद पवार यांनी केले. विधानसभा निवडणुकीपूर्वी किती नेते शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतात हे पाहणे तेवढेच महत्त्वाचे ठरणार आहे.